नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. लढाई संपली, चर्चा थांबलेल्या आहेत, म्हणजे सीज फायर झालेला आहे. पण आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय स्ट्राईक होण्याच्या दिशेनं काही पावलं आता पडायला लागलेली आहेत आणि त्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. त्यामुळे आपल्याला चर्चा करणं हे गरजेचंच आहे. आता चर्चा अशी आहे काही दिवसापासून की अजितदादा आणि शरद पवार हे एकत्र येणार. आता हे खरंच एकत्र येणार का? हे एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय घडामोडी घडणार? महाविकास आघाडीचं काय होणार? उद्धव ठाकरेंना आपली एकला चलोरेची भूमिका घ्यावी लागणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रियाताई सुळे केंद्रामध्ये मंत्री होणार का? असे अनेक प्रश्न या राजकीय स्ट्राईकच्या पावलांमुळे आता पावलोपावली निर्माण व्हायला लागलेले आहेत. आणि या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी हा मी व्हिडिओ करतोय. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर अगदी पहिल्यांदाच आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवार या दोघांच्या भेटीगाठी वाढल्या आणि हळूहळू या चर्चांना सुरुवात झाली की हे दोघं आता एकत्र येत आहेत का? आणि त्याला आता या सगळ्या चर्चांना जे बळ मिळालंय, त्याला निमित्त ठरलेलं आहे ते म्हणजे शरद पवारांचं एक विधान. हे विधान असं आहे की सत्तेत राहायचं की विरोधात राहायचं, सत्तेत जायचं की विरोधात राहायचं हे आता सुप्रियानी ठरवायचंय, असं विधान शरद पवारांनी केलं. आणि मग मात्र खऱ्या अर्थाने ही चर्चा सुरू झाली की अजित पवार आणि शरद पवार आता एकत्र येणार. आता मला काय वाटतं ते मी तुम्हाला सांगतो. मुळामध्ये एकत्र येण्यासाठी ते वेगळे व्हावे लागतात. मग या केसमध्ये म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट हे खरंच वेगळे आहेत का, हा मुळामध्ये प्रश्न आपल्याला विचारावा लागतो. माझं जर मत म्हणाल तर शरद पवार आणि अजित पवार हे या आधीही कधी वेगळे नव्हते, ते आजही वेगळे नाहीत आणि ते पुढच्या काळातही वेगळे नसणार आहेत. म्हणजे मग आता काय होणार हा प्रश्न तुमच्या मनामध्ये निश्चित निर्माण होईल. एक लक्षात घ्या, अजित पवारांचा जो गट आहे तो शरद पवारांपासून वेगळा झाल्यानंतरच्या आजपर्यंतचे सगळे तुम्ही संदर्भ काढून बघा.
हे वेगळे झाले रे झाले आणि काही महिन्यांमध्ये, काही दिवसांमध्ये अजित पवार आणि शरद पवारांची एका उद्योजकाच्या घरी गुप्त बैठक झाली. ती दोघांनी नाकारली पण ती झाली. या बैठकीत काहीतरी चर्चा घडली. त्यानंतर सातत्याने अजित पवार, शरद पवार हे कुठल्या ना कुठल्या तरी संस्थेच्या असतील, इन्स्टिट्यूशनच्या असतील किंवा साखर कारखान्यांच्या बैठकाच्या संदर्भामध्ये असतील, पण हे एकत्र येण्याचं प्रमाण वाढलं आणि त्यामुळे मग या सगळ्या चर्चा सुरू झाल्या. आता मुळात असं आहे की जेव्हा आपल्याला हे दोघं एकत्र येणार का, कारण आत्ता टेक्निकली जर बघायला गेलं आपण तर दोन गट आहेत, एक शरद पवार गट आणि एक अजित पवार गट. मग आता हे दोन गट एकत्र येणार का हा त्यातला प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. मुळामध्ये जर का तुम्ही दोन हजार चौदा पासूनचा राष्ट्रवादीचा इतिहास जर बघितला, आपण फार मागे जायला नको, फ्लॅशबॅकमध्ये आत्ता जाण्याची गरज नाही, नाहीतर तो इतिहास तर खूप मोठा आहे. पण आपण दोन हजार चौदा पासूनचा इतिहास घेऊयात. पहिल्यांदा आपण राष्ट्रवादीची जातकुळी काय आहे हे समजून घेऊयात. हे बघा, एक तर राष्ट्रवादी सत्तेमध्ये राहते किंवा राष्ट्रवादी सत्तेसोबत राहते आणि ह्याचा प्रत्यय अगदी दोन हजार चौदा मध्येच आपल्याला आलेला आहे. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये पाठिंबा देण्यावरून जे वेळ जात होता, याच्यामध्ये पटकन शरद पवारांनी आपली भूमिका जाहीर केली की आम्ही भाजपला बिनशर्त पाठिंबा द्यायला तयार आहोत. एक लक्षात घ्या, या एका खेळीने शरद पवारांनी शिवसेनेला कमजोर करून टाकलं की जे शरद पवारांना अपेक्षित होतं. इथपासून सत्तेमध्ये राहण्याचा जो काही राष्ट्रवादीचा एक पिंड आहे तो आपल्याला इथपासून बघायला मिळतो. आता दोन हजार चौदा मध्ये दोन तीन महिने तो पाठिंबा राहिला, नंतर त्यांनी तो पाठिंबा काढून घेतला, मग शिवसेना सत्तेमध्ये आली, भाजप बरोबर दोघांची सत्ता दोन हजार एकोणीस पर्यंत चालली. हे पाच वर्ष जर का सोडले तर राष्ट्रवादी सत्तेतच राहिलेली आहे. आता दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही बघा, दोन हजार एकोणीस नंतर महाविकास आघाडी जन्माला आली. याच्यामध्ये राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना असे तीन पक्ष एकत्र आले आणि त्यांनी सत्ता स्थापन केली. उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार राहिलेले आहेत, म्हणजे राष्ट्रवादी सत्तेत राहिली. दोन हजार बावीस मध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, शिवसेना फुटली, शिवसेनेच्या फुटीनंतर राष्ट्रवादी फुटली, पण अजित पवार सत्तेमध्ये आले. अजित पवार इथे आले, अर्थमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. त्यामुळे पुन्हा राष्ट्रवादी म्हणून जर आपण विचार केला तर ते सत्तेमध्येच राहिले. एक लक्षात घ्या, पवार कुटुंब जे आहे हे पवार कुटुंब कायम म्हणजे अत्यंत मुत्सद्दी राजकारण हे पवार कुटुंबाचं राहिलं आहे. तुम्ही शरद पवार घ्या, शरद पवार तर चाणक्यच आपण म्हणतो, म्हणजे त्यांच्या डोक्यात काय चाललेलं असतं याचा ताळमेळ कोणीही बांधू शकत नाही शरद पवारांच्या शिवाय. पण अजित पवार काही कच्चे खिलाडी नाही आहेत, तेही शरद पवारांच्या तालमीमध्येच तयार झालेले आहेत, मुशीतनच ते वाढलेले आहेत. कशाला महाराष्ट्राचं राजकारण शरद पवारांनी अजित पवारांकडे सोपवलेलं होतं, त्यामुळे राजकारणात अजित पवार सुद्धा चांगले मुरलेले आहेत. त्यांना डाव काय टाकायचे, काय प्रतिडाव खेळायचे, समोरच्या पक्षाचं काय धोरण आहे हे अजितदादांना खूप चांगलं पक्क कळतं. त्यामुळे अजितदादा इथे सत्तेत आले. अजितदादा सत्तेत आले म्हणजेच पर्यायाने राष्ट्रवादी सत्तेत आली. राष्ट्रवादी मी जसं पहिल्यांदा म्हटलं तसं राष्ट्रवादी याच्या आधीही वेगळी नव्हती, आजही वेगळी नाही आणि ती उद्याही वेगळी नसणार आहे. मग आता राष्ट्रवादी किंवा अजित पवार आणि शरद पवार हे एकत्र येणार म्हणजे चर्चा जी सुरू झाली आहे त्याला त्याच्याकडे आपण कसं बघायचं, म्हणजे आता अजित पवार आणि शरद पवार एकत्र येऊन हे राष्ट्रवादी पुन्हा एक होणार का? तर याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईन की असं होणार नाही. शरद पवारांचा राष्ट्रवादीचा गट हा आहे तसाच राहील, अजित पवारांचा राष्ट्रवादीचा गट हा सत्तेमध्ये आहे तसाच राहील. मग तुम्ही म्हणाल एकत्र येणार कसं? सांगतो, एक लक्षात घ्या, सगळं ठरलेलं आहे, सगळं प्लॅनिंग झालेलं आहे. हे का झालेलं आहे? एक लक्षात घ्या, अजित पवार सत्तेमध्ये राहिले, शरद पवारांच्या बरोबर जे आमदार आणि खासदार राहिले त्यांना आता ही गोष्ट कळून चुकलेली आहे की आता पुढच्या दोन हजार एकोणतीस पर्यंत आपल्याला काही सत्ता मिळण्याची कोणतेच चान्स नाहीत किंवा निवडणुका होण्याची चान्स नाहीत. त्यामुळे आता पाच वर्ष पुन्हा सत्तेच्या बाहेर राहायचं, मग तसं राहिलं तर आपलं किती मोठं नुकसान आहे. कारण यातले बरेचसे खासदार आमदार यांच्या स्वतःच्या शैक्षणिक संस्था आहेत, कुणाच्या सहकारी संस्था आहेत, कुणाच्या बँका आहेत, कुणाच्या शुगर फॅक्टरी आहेत. अहो याचं अर्थकारण तर चालवायला लागेल आपल्याला, आणि हे जर अर्थकारण चालवायचं असेल तर आपल्याला सत्तेमध्ये जावं लागेल. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधला एक गट हा शरद पवारांना वर दबाव आणत राहिला आणि तो शरद पवारांना हे सांगत राहिला की साहेब आता आपल्याला सत्तेबरोबर जायला लागेल. आणि एकूणच शरद पवारांनी देखील, शरद पवार हे काळाची पावलं ओळखण्यामध्ये एकदम पटाईत आहेत, त्यांनाही हे माहिती आहे की दोन हजार एकोणतीस पर्यंत काही घडणार नाही, याच्या पुढचा काळ जो आहे तो भाजपचा आहे. त्यामुळे हे सगळं ओळखून, आणि दुसरी गोष्ट, शेवटी शरद पवारांचं वय आहे, आज पंच्याऐंशी वर्षाचे आहेत. शरद पवार जरी कितीही म्हणत राहिले की मी पंच्याऐंशी वर्षाचा तरुण आहे, तरी बरोबर आहे, ते मनाने तरुण आहेत, विचारांनी तरुण आहेत, ते बुद्धीने तरुण आहेत, पण शरीर आहे ना, शरीर थकतं. आज शरद पवार कुठे कुठे पळू शकणार आहेत, तर त्याच्यावर आता मर्यादा येतात आणि हे देखील शरद पवारांना चांगलं माहिती आहे. दुसरी गोष्ट, अजित पवारांचं आता महाराष्ट्रामध्ये पुनर्वसन झालेलं आहे. अजित पवार आता सत्तेबरोबर आहेत, पण मग आता सुप्रिया सुळेंचं काय करायचं हा मोठा महत्वाचा आणि गंभीर प्रश्न हा शरद पवारांच्या समोर आहे. त्यामुळे म्हणजे नुसतंच आता सुप्रिया सुळेंनी काही पाच वर्ष पुढची खासदार म्हणून राहायचं का? बरं, त्यांना संसदपटू म्हणून अनेकदा पुरस्कार मिळालेले आहेत, पण त्यावरच समाधान मानत राहायचं का? हे सगळे प्रश्न शरद पवारांच्या समोर आहेत. आत्तापर्यंत भाजपबरोबर जाण्यामध्ये शरद पवारांची दोन अडचणी होत्या. एक अडचण स्वतः सुप्रिया सुळे की ज्यांना भाजपबरोबर अजिबात जायचं नाही आणि म्हणूनच अजितदादांचा एक गट फुटून भाजपमध्ये गेला. आणि दुसरी शरद पवारांची अडचण अशी आहे की शरद पवार उघडपणे भाजपला पाठिंबा देऊ शकत नाहीत, कारण शरद पवारांचं पुरोगामित्वाचं राजकारण, शरद पवार शाहू फुले आंबेडकरांचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये करत आले, त्यामुळे त्यांना उघडपणाने भाजपला पाठिंबा देता येऊ शकत नाही. पण कायम शरद पवारांच्या राजकारणामध्ये जरी त्यांचं कितीही पुरोगामित्वाचं राजकारण असलं तरी तुम्ही कायम नोटीस करा, ज्या ज्या वेळी जी अगदी अशी महत्त्वाची वेळ येते त्या त्यावेळी शरद पवारांनी भाजपला काय मूक पाठिंबा असेल, पाठिंबा असेल, अशा पद्धतीचा पाठिंबा हा देऊ केलेला आहे. त्यामुळे शरद पवारांच्यासाठी भाजप ही कधीच अस्पृश्य राहिलेली नाही. अगदी भाजप कशाला, संघ सुद्धा शरद पवारांसाठी अस्पृश्य नाही. त्यामुळे आता शरद पवारांना जर का पुढच्या काही गोष्टींचा विचार करायचा असेल तर याच्यामध्ये एकच विचार होऊ शकतो की आता केंद्रातल्या भाजपबरोबर आपल्याला जुळवून घ्यायचं आहे. आणि मोदी आणि शरद पवार यांची मैत्री हे आपल्याला माहिती आहे, गुरु शिष्याचं ते नातं आहे हेही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे मोदीच्या बरोबर शरद पवारांना जाण्यामध्ये कोणतीही अडचण नाही आहे. आता याच्यामध्ये थेट शरद पवार जाणार आहेत का, म्हणून तर त्यांनी हे वाक्य म्हटलं की सत्तेबरोबर जायचं का विरोधात राहायचं हे सुप्रिया सुळेंनी ठरवायचं आहे. आता ही गोष्ट सुप्रिया सुळेंनी ठरवायची आहे. सुप्रिया सुळेंसाठी केंद्रातले दरवाजे कायम खुले आहेत. सुप्रिया सुळेंनी फक्त होकार द्यायचा अवकाश आहे, तिकडे त्यांच्यासाठी मंत्रीपद सुद्धा तयार आहे. आणि आता असं कळतंय की या सगळ्या गोष्टींची आखणी झालेली आहे. सगळे आमदार, सगळे खासदार याला फॉर आहेत. ज्यांची थोडीशी नाराजी होती त्यांची नाराजी पण दूर करण्यात आलेली आहे. आता मेन राहता राहिला मुद्दा सुप्रिया सुळेंचा. तुम्ही सुप्रिया सुळेंच्या दोन ते तीन दिवसातल्या सगळ्या कमेंट्स बघा. सुप्रिया अगदी आता या युद्धजन्य परिस्थितीमध्ये सुद्धा सुप्रिया सुळेंनी ज्या ज्या काही कमेंट्स केलेल्या आहेत त्या सरकारच्या बाजूने केलेल्या आहेत, सरकारच्या विरोधात केलेल्या नाहीत. आणि त्यांना जेव्हा जेव्हा पत्रकारांनी विचारलं की साहेब तर असं म्हणालेले आहेत की सुप्रिया सुळेंनी याचा विचार करायचा आहे, तेव्हा तेव्हा सुप्रिया सुळेंनी हेच उत्तर दिलेलं आहे की माझं अजून दादांशी बोलणं व्हायचं आहे, माझं अजून माझ्या वडिलांशी बोलणं व्हायचं आहे. आता एक सांगा, यावर कुणाचा विश्वास बसू शकतो का? अहो, एका घरामध्ये तुम्ही राहता, सतत तुम्ही या ना त्या कारणाने एकत्र भेटत असता आणि एवढी मोठी गोष्ट जी महाराष्ट्राला कळली ती सुप्रिया सुळेंपर्यंत साहेबांनी बोलली नसेल का? शरद पवार बोलले नसतील का? तर असं होऊ शकत नाही. आता याच्यामध्ये सगळ्या गोष्टींच्या कॅल्क्युलेशनचा एक वेळ जात असतो आणि त्याहीपेक्षा तुम्ही सुप्रिया सुळेंचं एक वाक्य आठवून बघा, जे आठ ते एक म्हणजे या युद्धाच्या आधी ते बोललेले असतील किंवा मला तो एकदम लक्षात येत नाही, पण अलीकडच्याच काळात त्या बोललेल्या आहेत की वडील जे सांगतील आणि दादा जे म्हणतील तसं करायला काही हरकत नाही, अशा आशयाचं सुप्रिया सुळेंचं एक वाक्य सुद्धा आहे. म्हणजे सुप्रिया सुळेंनी आतापर्यंत कुठेही डिनाय केलेलं नाहीये, कुठेही नकार दिलेला नाहीये, कुठेही हे स्टेटमेंट त्यांनी नाकारलेलं नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुप्रिया सुळे या केंद्रात मंत्री झालेल्या आपल्याला दिसू शकतात. कधी दिसू शकतात? तर मी तुम्हाला सांगतो, बिहारची निवडणूक झाल्यानंतर सुप्रिया सुळे या केंद्रातल्या केंद्रामध्ये मंत्री झालेल्या आपल्याला दिसतील. आता हा झाला विषय राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबतीत. मी तुम्हाला आधीच म्हणलं, दोन गट एकत्र येणार नाहीत. शरद पवारांचा गट केंद्रामध्ये मोदी सरकारला समर्थन करेल, महाराष्ट्रामध्ये अजित पवार आहेतच सत्तेमध्ये, म्हणजे एकूण राष्ट्रवादी सत्तेमध्ये जाऊन बसलेली आहे, हे चित्र आपल्याला बघायला मिळतं. दुसरी गोष्ट, आता हे सगळं घडल्यानंतर मग आता हे दोघं एकत्र येणारच का? एकत्र येतील, पुढे मागे कधीतरी ते एकत्र येतील, ते वेगळे नाहीच आहेत. वेगळे काही ज्याला म्हणतो ना राजकारण, आपण ज्याला म्हणतो ते राजकारणाच्या पातळीवर ते दोघं आता वेगळे आपल्याला दिसत आहेत. आता या दोघं, हे जर दोघं, एक तर अजित पवार महाराष्ट्राच्या सत्तेत आहेत आणि मग जर का शरद पवार गट केंद्रामध्ये गेला तर महाविकास आघाडीचं काय होणार, महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचं काय होणार? मुळामध्ये मी सांगतो की महाविकास आघाडी ही आता संपल्यात जमा आहे. मग आता ही जर संपल्यात जमा आहे तर मग उद्धव ठाकरेंचं काय? उद्धव ठाकरे आता मग काँग्रेसबरोबर जातील का? उद्धव ठाकरेंना आता एकला चलोरेची भूमिका घ्यावी लागेल का? अर्थातच. मग उद्धव ठाकरेंना कुठेतरी शरद पवारांनी दगाफटका केला किंवा फसवलं असं म्हणायचं का?
एक लक्षात घ्या, राजकारणामध्ये कोणीच कोणाचा दीर्घकाळ मित्र राहू शकत नाही आणि दीर्घकाळ शत्रूही राहू शकत नाही. जो काळ होता दोन हजार एकोणीसचा, त्या काळामध्ये शरद पवारांनी एक प्लॅन केला. त्या प्लॅननुसार शिवसेना आली, काँग्रेस आली. याच्यामध्ये शिवसेनेला प्राधान्य देऊन शिवसे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं, जे कदाचित उद्धव ठाकरेंना स्वप्नातही वाटलं नसेल अशा पद्धतीने मुख्यमंत्रीपद देऊ केलं. पण त्या सरकारमध्ये जो रिमोट कंट्रोल होता किंवा जे सगळे निर्णय घेण्याची जी काही सगळी क्षमता होती ती कुणाकडे होती, तर ती शरद पवारांकडे होती. आता परिस्थिती बदलली आहे, आता फासे पलटलेले आहेत. आता शिवसेनेबरोबर राहण्यामध्ये शरद पवारांना अजिबात इंटरेस्ट नाही आहे, आता त्यांना सत्तेबरोबर राहण्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि म्हणून ते भाजपबरोबर केंद्रामध्ये त्यांच्या बोलणी झालेली आहेत. काही बाकी राहिली असेल तर ती बोलणी सुरू असतील, परंतु आता त्या दृष्टीनं त्या दिशेनं शरद पवार राष्ट्रवादी गटाची पावलं ही पडायला सुरुवात झालेली आहे. बिहारची निवडणूक ज्या क्षणाला होईल त्याच्यानंतर मात्र सुप्रिया सुळेंचा मंत्री होण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. त्यामुळे त्याचे परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणामध्येही हो आपल्याला बघायला मिळणार आहेत, कारण महाविकास आघाडी संपलेली असणार आहे. इकडे उद्धव ठाकरेंना एकटं लढावं लागणार आहे, म्हणजे अजित पवार, एकनाथ शिंदे, भाजप बलाढ्य अशा सगळ्यांना तोंड हे उद्धव ठाकरेंना द्यायचं आहे. बंधू ए दोन बंधू एकत्र येणार अशी ही चर्चा झाली, पण पुढे काहीच झालं नाही. एकाने टाळी मागितली, दुसऱ्यांनी हळी दिली, पण त्यानंतर ही चर्चा थांबलेली आहे. त्यामुळे हे दोन बंधू एकत्र येतील का या बाबतीतही आता एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आता हे दोन बंधू एकत्र येतील का, राज ठाकरेंचं काय चालू आहे याचा दुसरा एक व्हिडिओ मी करणारच आहे. पण आत्ताच्या परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या समोर एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे आणि हे संजय राऊतांच्या लक्षात आलेलं आहे आणि संजय राऊत त्यामुळे त्या दृष्टीनं संजय राऊतांच्या अलीकडच्या दोन दिवसामधल्या जर का तुम्ही कमेंट्स बघितल्या तर संजय राऊत निश्चित संतापलेले आहेत, कारण त्यांना हे कळून चुकलंय की काका आता वेगळा डाव खेळण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे एकूणच शिवसेनेच्या हे लक्षात आल्यानंतर आता शिवसेनेच्या समोरचं आव्हान, शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या समोरचं आव्हान हे आता मोठं आणि खडतर राहणार आहे, यामध्ये कोणतीही शंका नाही. पण राष्ट्रवादी हे दोन एकत्र येणार का या प्रश्नाचं मी तुम्हाला उत्तर देऊन टाकलेलं आहे. हे दोघं असे एकत्र दोन गट येणार नाहीत, पण एक गट केंद्रात सत्ता उपभोगेल, दुसरा गट महाराष्ट्रात सत्ता उपभोगेल आणि पुढे केव्हा गरज लागेल तेव्हा आपण एकच आहोत, एकत्र येऊ शकतो.
हे राष्ट्रवादीमध्ये ठरलेलंच असतं. त्यामुळे या आधीही ते वेगळे नव्हते, आताही ते वेगळे नाहीत आणि पुढेही ते वेगळे होणार नाहीत, हेच माझं म्हणणं आहे. आणि म्हणून अजित पवार आणि शरद पवार यांच्या चर्चांकडे आपण या अँगलनी बघणं गरजेचं आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.